शासनाला कधी आमची कीव येणार? आदिवासी समाज. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील उंबरमाळ आदिवासी वाडी येथील एका आदिवासीचा मृत्यू झाला. त्याची ही कहाणी. तीन किलोमीटरचा प्रवास पोस्टमार्टम करण्यासाठी पेण सरकारी दवाखाना येथे आणण्यात आला. झोळी करून तसेच पोस्टमॉर्टम झाल्यानंतर त्या झोळीमध्ये त्या मृत्यू झालेल्या माणसाला झोळीत टाकून परत तीन किलोमीटर झोळीतून स्मशानापर्यंत नेण्यात आलं. लाखो कोटीचा निधी रस्त्यासाठी आला, अधिकारी आले, पाहून गेले, परंतु आदिवासी समाजाच्या नशिबी मात्र वनवासच राहिला. पण शासनाला कधी आमची जाणीव होणार? प्रेत जाळण्यासाठी अनेक वर्षांपासून स्मशानभूमी नाही. आम्ही नक्की माणसं आहोत का जनावरं, असा सवाल आदिवासी समाज करीत आहे.
अ, सुनील, नेमका काय प्रकार झाला होता आणि आज तुम्ही ही तुम्ही बॉडी आज खाली आणली, पोस्टमॉर्टम झालं, अ, हा जो प्रवास आहे, रस्ता आहे का वरती ह्या बॉडी न्यायला?
अ, सर, आपण पाहू शकता की अ, काल आम्ही अ, संध्याकाळी अ, ही बॉडी खांद्यावर घेऊन आलेलो. जी तिरडी आम्ही बनवलेली मयत नेण्यासाठी, त्या तिरडीवरच अ, ही अ, मयत अ, नितीन याची बॉडी आम्ही त्या अ, याच्यावर आता सध्या ठेवलेली आहे. आता जवळपास आम्हाला तीन साडेतीन किलोमीटर हा प्रवास खांद्यावर ही बॉडी घेऊन जायचा आहे. अजून करायचं तरी काय? जर दहा अ, मोर्चे जर आम्ही क केले असतील वाडीवाल्यांनी रस्त्याच्या मागणीसाठी आणि रस्तासुद्धा त्या त्यानंतर मंजूर झाला. आज जवळजवळ चार वाड्यांसाठी सात कोटीची निधी मंजूर असताना एक वर्ष होऊन गेला आहे, तरी पण अ, हा निधी का वापरला जात नाही, त्या कामाला सुरुवात का नाही होत, हा आमचा सरकारला प्रश्न आहे.
म्हणजे आदिवासींच्या नशिबी फक्त वनवासच आहे.
हो, अजून तरी अ, तीच परिस्थिती आहे आणि अक्षरशः या सरकारचा जाहीर निषेध की अ, जाणीवपूर्वक आदिवासींकडे दुर्लक्ष होत आहे. अशा कितीतरी वाड्या आहेत आ- ज्या अजूनही अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा विकासापासून वंचित आहे. मूलभूत अ, सुविधासुद्धा अजूनपर्यंत वाड्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. आज जर तुम्ही अ, आमच्यासोबत आलेत तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा पाहू शकाल की त्या ठिकाणी आम्हाला स्मशानभूमीची सुद्धा व्यवस्था नाही झाली अजून. आम्ही आदिवासी समाजाने अजून कोणत्या पद्धतीने सरकारशी भांडायचं किंवा मागण्या करायची, हा सुद्धा आमच्या आदिवासी समाजाला पडलेला प्रश्नच आहे.
कागदावर सगळं दाखवलं जात आहे, परंतु आमच्यापर्यंत का त्या सर्व सुविधा पोहोचत नाहीत? अधिकारी मात्र या प्रकरणावर तुपाशी, आदिवासी समाज मात्र उपाशी, असा सवाल आदिवासी बांधव या निमित्ताने उपस्थित करतायत. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.